कुक्करमध्ये एका शिट्टीत होणारी एकदम अशी झटपट वांग बटाट्याची भाजी बनवलेली आहे आपण. ह्याला जास्त वेळ नाही लागत, अगदी 10 मिनिटात कमी साहित्यात आणि आपल्याला वेळ कमी असेल तर ही भाजी बनवली ना तर अगदी 10 मिनिटात होणारी अशी ही मस्त चमचमीत अशी वांग बटाट्याची भाजी आहे. तर आता ह्याची आपण कृती बघणारच आहोत, पण सर्वात प्रथम आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करत जा. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा आणि एखादी छानशी कमेंट पण टाका. तर नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आशाज रेसिपीमध्ये. तर आता आपण बघूया ह्याची कृती.
ते वांग बटाटा बनवण्यासाठी मी 2 वांगे आणि 2 बटाटे घेतलेले आणि छान असे मोठे मोठे आकाराने कापून घेतलेले आहे. जास्त बारीक नाही कापायचे कारण आपल्याला कुकरमध्ये शिजवायचे आहेत. आणि मी जवळजवळ 4 चमचे शेंगदाणे घेतलेले आणि 4 चमचे सुकं खोबरं आणि अद्रक आणि लसूण सोलून घेतलेलं आणि एक टोमॅटो पण लागेल. आता आपल्याला हे खोबरं वगैरे न भाजताच आपल्याला हे असंच वाटण मिक्सरला करायचं आहे आणि शेंगदाणे तर भाजलेलेच आहेत. आपण आता कुकरमध्ये पण हे परतवून घेणार आहे, त्याच्यामुळे हे काय कच्चं नाही राहणार. त्याच्यामुळे हे असंच आपण मिक्सरला ह्याची पावडर करून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आणि मस्तपैकी असं पेस्ट करून घ्यायची आहे, थोडंसं पाणी टाकून. तर आता आपल्याला कुकरमध्ये शिजवायचं आहे ना वांग बटाटा भाजी, तर तेल घेतलं आहे. छान गरम केल्यावर आपल्याला राई आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. राई जिऱ्याची फोडणी झाल्यावर थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग झालं की लगेच ते आपण जे वाटण बनवलेलं ना ते वाटण छान मस्तपैकी तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. अगदी 10 मिनिटात होणारी ही भाजी आहे, ह्याला अजिबात वेळ नाही लागत आणि खूप छान अशी चवदार अशी चविष्ट झटपट होणारी. तर हे सगळं वाटण मी तेलामध्ये टाकलेलं आहे आणि मस्तपैकी बघा ह्याला तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे, 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे आणि कांदा लसूण मसाला वापरलेला आहे आणि थोडंसं धनेजिरे पूड पण टाकायचे आहे आपल्याला आणि हे छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. मग नंतर आता छान परतवून झालेलं आहे. हे बघा मस्तपैकी तेल पण सुटलेलं आहे आणि छान आपलं वाटण भाजलेलं आहे तेलामध्ये. तर आता ह्याच्यामध्ये आपण जे वांगा बटाटा धुवून घेतलेले पाण्यात ठेवलेले ते आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग छान असं परतवून घ्यायचं आहे आणि मग गरम पाणी टाकून आपल्याला ही भाजी शिजायला ठेवायची आहे. एक टोमॅटो जो आपण घेतलेला तो पण आता ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करायचा आहे आणि आता चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत आणि मग लगेच सोबतच आपण साईडलाच पाणी गरम करायला ठेवलेलं एका टोपामध्ये, ते पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून ही भाजी शिजायला ठेवायची आहे. थोडीशी कोथिंबीर पण मी टाकलेली आहे.
तर हे बघा, आता आपण पाणी टाकून मस्तपैकी भाजी शिजायला ठेवूया. हे बघा, रस्सा आपण पातळ नाही केला, असा मीडियमच ठेवलेला आहे, म्हणजे भातावर किंवा चपातीबरोबर खायला अशी जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही अशी भाजी. हे बघा, मस्तपैकी आपल्या भाजीला असं उकळी आली आहे. थोडंसं कोथिंबीर टाकून आपण कुकरचं झाकण बंद करून एक शिट्टी करूया आणि मस्तपैकी आपली भाजी आता हे बघा छान शिजलेली आहे. आता ही आपण सर्व करूया. तुम्ही ही भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट पण टाका. आता आपण पुन्हा एकदा भेटूया नंतर. तुम्हाला खूप खूप धन्यवाद.